नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. EVM machine तसेच VVPATवर संशय घेत त्याच्या चौकशीची भाजपचे पराभूत उमेदवार माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी निवडणूक आयोगाकडे केलेली मागणी चुकीची असल्याचं सांगत महाविकास आघाडीचे खासदार निलेश लंके यांनी विखे यांनी EVM खापर न फोडता पराभव मान्य करा असा सल्ला त्यांना दिलाय. डॉक्टर सुजय विखे यांनी EVM machine तसेच VVPATवर संशय घेत श्रीगोंदे येथील 10, पारनेर 10, नगर, शेवगाव, पाथर्डी आणि कर्जत, जामखेड व राहुरी येथील प्रत्येकी 5 मतदान केंद्रांवरील EVM आणि VVPAT पडताळणी करण्याची मागणी निवडणूक आयोगाकडे केली आहे. डॉक्टर विखे यांच्या या मागणीनंतर खासदार निलेश लंके यांनी पराभवाचं खापर EVMवर न फोडता पराभव मान्य करा असा सल्ला हंगे येथे गुरुवारी माध्यमांशी बोलताना दिलाय. यावेळी बोलताना लंके म्हणाले, नगर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर राज्यात सर्वात उशिरा या मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला. प्रत्येक गोष्ट चार चार वेळा प्रत्येक अधिकाऱ्यानं नजरेखालून घातली, चार चार वेळा प्रत्येक आकडे तपासण्यात आले. त्यामुळे भाजपचे पराभूत उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी केलेली मागणी चुकीची असल्याचं लंके यांनी सांगितलंय. डॉक्टर विखे यांच्या मागणीचा दुसऱ्या बाजूने विचार केला तर त्यांचा पराभव मान्य नाही असा अर्थ होतो. निवडणुकीत ज्यावेळी सत्तांतर होते त्यावेळी विजयी झाल्यानंतर विजयाचा आनंद पचवता आला पाहिजे आणि पराभवही पचवता आला पाहिजे असं लंके म्हणाले. प्रतिनिधी महेश कांबळे, MK न्यूजसाठी अहमदनगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.